नमस्कार, मी प्रणिता भगीरथ भालके. बंधू आणि भगिनींनो, पाणी हे जीवन असं आपण म्हणतो, पण आपण जे पाणी रोज पितो ते खरंच शुद्ध आहे का, हे मला वेगळं सांगायची गरज नाही. आज फक्त पिण्याच्या पाण्याची समस्या नाही, तर ज्या चंद्रभागेमध्ये स्नान केल्याने अनंत जन्माची पापं धुतली जातात असं आपण मानतो, त्या चंद्रभागेमध्ये सुद्धा मैला आणि गटारीचं पाणी मिक्स केलं जातं. त्याच्यामुळे अनेक आजारांना अं, बळी पडावं लागतं. हा पंढरपूरकरांच्या जीवाशी होणारा खेळ आहे. मग एवढे वर्ष चंद्रभागा प्रकल्पासाठी व पिण्याच्या पाण्यासाठी आलेला निधी गेला कुठं? आणि आरोग्याशी चाललेला हा खेळ कुठेतरी थांबला पाहिजे आणि ही परिस्थिती आपण नक्कीच बदलू शकतो. गरज आहे ती विचारांना कृतीची जोड देण्याची.
Clear vision, clear thoughts. प्रणिताताई नगराध्यक्ष म्हणजे फैसला ऑन the spot. साथ द्या विश्वासाची, करू पूर्तता विकासाची. म्हणूनच येत्या पंढरपूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्रणिता भगीरथ भालके यांना व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून आणूयात. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाची वेळ सकाळी साडेसात वाजेपासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
पंढरीच्या मातीतली वाघीण तू, जनसामान्यांची कैवारीण तू, विकासाच्या वारीची सूत्रधार तू, भारत नानाची सची शिलेदार तू. हो तुझं पडणार हर एक पाऊल, विकासाची सीमा गाठणार. तुझं पडणार हर एक पाऊल, विकासाची सीमा गाठणार. पंढरी नगरीला नवरूप द्यायला, पंढरी नगरीला नवरूप द्यायला, काशीच्या राणीच्या रूपात आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज झाली रे, आली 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 प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे. जनसामान्यांची कैवारी तू, विकासाची सूत्रधार झाली रे. आली रे आली रे प्रणिता ताई आली रे, आली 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 प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे. खड्ड्यांच्या रस्त्यानी सिग्नलच्या नसण्यानी त्रस्त झाली जनता ही धुळीमुळे, त्रस्त झाली जनता ही धुळीमुळे. शिक्षणाच्या प्रश्नांनी गटारीच्या पाण्यानी देवनगरीचे कसे उडवले हसे, देवनगरीचे कसे उडवले हसे. गोरगरिबांच्या चेहऱ्याचे हसू पळाले, बालवृद्धांच्या डोळ्याचे तेज लोपले. गल्ली बोळामध्ये घरादारामध्ये आता बदलाचे वारे वाहू लागले रे. प्रणिता ताई भालके सज्ज झाली रे, आली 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 प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे. सामान्यांची कैवारी तू, विकासाची सूत्रधार झाली रे. आली रे आली रे प्रणिता ताई आली रे, पंढरीच्या विकासाची नवी उमेद आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे. नानांच्या आशीर्वादाने दादांच्या साथीने लोककल्याणाचा हा उचलला वसा, लोककल्याणाचा हा उचलला वसा.
हटणार समस्यांचा अंधकार हो, जपणार विकासाचा बुलंद वारसा, जपणार विकासाचा बुलंद वारसा. असो चेहऱ्यावरी पुन्हा फुलणार आता, विकासाची नवी पहाट होणार आता. आता रडणं नको, आता करणं नको, ताईंच्या पाठी उभे सारे राहू रे. प्रणिता ताई भालके सज्ज झाली रे, आले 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 आली प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे. जनसामान्यांची कैवारी तू, विकासाची सूत्रधार झाली रे. प्रणिता ताई भालके सज्ज झाली रे, आली आले आले आली प्रणिता ताई आली रे. प्रणिता ताई भालके सज्ज आता झाली रे.